श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदा गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे सहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण एकादशी, गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अकरा नऊ एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौसष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग एकोणीस. आपल्या आजच्या या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू या हितगुजामध्ये आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ज्यांना अध्यात्मात प्रगती लवकर व्हावी असे वाटते त्यांनी त्यांचे आचरण शुद्ध व पवित्र ठेवणं आवश्यक असते. त्यासाठी आपण जे अन्न सेवन करतो व ज्या संगतीत संपूर्ण आपले जीवन जगत असतो त्या सर्व गोष्टींचा परिणाम निश्चितपणे होत असतो. आम्ही तुम्हाला बाहेरचे अन्न खाऊ नका असे सांगत असतो, कारण बाहेरच्या अन्नात तीन प्रकारचे दोष मुख्यतः आढळतात. त्यातील पहिला दोष जाती दोष म्हणतात. यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार हे गणले जातात. दुसरा दोष निमित्त दोष. यामध्ये पदार्थ उघडे असल्यावर त्यावर माशा बसतात व रस्त्यावरची धूळ यांचा समावेश होतो. व तिसरा दोष हा आश्रय दोष असतो. म्हणजे ज्या हॉटेलात अथवा अन्य अयोग्य ठिकाणी तुम्ही अन्न ग्रहण करता तेथील माणसांचे दोष, दृष्टी वासना दोष यांचा समावेश त्यात होतो. अन्न ज्या व्यक्ती बनवत असतात त्यांच्या वासना, तसेच हॉटेल मालकाचा केवळ अन्नपदार्थ विकून जास्तीत जास्त पैसा त्यापासून उपलब्ध कसा होईल याकडे त्यांचे लक्ष असते. अशा सर्व गोष्टींच्यामुळे आम्ही तुम्हाला बाहेरचे अन्न टाळण्यासाठी वरचेवर सूचना देत असतो. तुमच्यावर अगदीच तशी वेळ बाहेर खाण्याची आली तर तुम्ही अशा वेळी भगवंतांचे स्मरण करून ते अन्न ग्रहण करा व घरी गेल्यावर प्रथम स्नान करा व नंतरच घरचे अन्न ग्रहण करा. तसे केल्याने बाहेर खाल्लेल्या अन्नाचा दोष लागत नाही. अन्नामध्ये काजू, बदाम, बेदाणा, लवंग, वेलदोडे अशांचा वापर केला तर त्यामुळे अन्न पवित्र बनते. तळलेले पदार्थ खाल्ल्यास दोष कमी लागतात. शिजवलेल्या पदार्थात त्या मानाने खूप दोष राहतात. शुद्ध तुपाचा अन्नात वापर केला तर फक्त दोन टक्केच म्हणजे दुर्लक्ष करण्याइतपत दोष राहतो. म्हणून देवाला नैवेद्य दाखवताना शुद्ध तुपातील पदार्थांचा समावेश करावा.
तेलाचा वापर अन्नात जास्त झाल्यास शरीराची स्निग्धता वाढते. अन्न पवित्र होण्यासाठी आपल्याकडे शिजवलेल्या अन्नात तुळशीपत्र टाकून अन्न झाकून ठेवण्याची पद्धत आहे. अन्नात हळदीचा योग्य वापर रोज केला तर सर्दी होत नाही व तिखटाचेही योग्य प्रमाण ठेवले तर मनुष्याला तरतरीतपणा येतो. हॉटेलमधील अन्नावर तिथे काम करणाऱ्यांची नजर व वासना जडलेली असते, परंतु याच्या अगदी उलट आपल्या घरातील अन्न तयार करताना घरातील स्त्रिया ते प्रेमाने तुमच्या आवडीनिवडी पाहून जीव लावून करीत असतात व ते अन्न तुम्ही कधी व किती जास्तीत जास्त खाल हे प्रेमाने पाहत असतात. असे अन्न तुम्ही ग्रहण केले तर तुम्हाला त्यापासून आनंद समाधान तर मिळतोच, शिवाय कोणत्याही प्रकारचा त्रास अन्नपचनालाही होत नाही. पर्यायाने तुमचे जीवन आनंदी होण्यास कारणीभूत ठरते. त्यामुळे तुमचे मन शांत व एकाग्र होण्यास मदत होते. आहारावर योग्य नियंत्रण ठेवून योग्य व पुरेसा आहार घेतल्यास आकलन शक्ती वाढते. भोजनामध्ये भाताचे प्रमाण जास्त असेल तर मनुष्याचा वासना वाढतात. भाताबरोबर आंबट ताक, चिंचेचे सार घेतल्यास शरीरातील साखरेचे प्रमाण कमी होत असते. आपल्याकडे अन्नाचे सेवन करण्यापूर्वी हात धुण्याची प्रथा आहे, त्यामुळे आपलेच दोष आपणास लागत नाही. तसेच अन्नग्रहण करतेवेळी मनात वाईट विचार येऊन न देण्यासाठीच आपल्याकडे अन्न सेवनापूर्वी वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे म्हणण्याची पद्धत आहे. अन्नग्रहण करताना जमिनीवर खाली बसून जेवावे, टेबल खुर्चीवर बसून जेवू नये. त्यामुळे पोटभर अन्न पोटात जात नाही. तसेच जेवताना काटे चमचे न वापरता हाताच्या पाचही बोटाने जेवावे, कारण पाचही बोटे ही निरनिराळ्या ग्रहांची स्थाने आहेत. त्यामुळे अन्नावर त्यांच्या स्पर्शामुळे चांगला परिणाम होतो. जेवताना ताटाभोवती रांगोळी घालण्याची तसेच पाणी फिरवण्याची जी जुनी पद्धत आहे, त्यामुळे ताटामध्ये जेवताना सूक्ष्म किडे येण्यास प्रतिबंध होतो. आपल्याकडे उपवासाने शरीरशुद्धी होते म्हणून खूप व्यक्ती नियमित उपवास करीत असतात. तसे उपवास केल्याने मनाला निर्भयता येते व त्या निर्भयतेमुळे कठीण प्रसंगी वेळच्या वेळी निर्णय घेता येऊ लागतात. परंतु उपवासाचा अतिरेक कोणी करू नये. उपवासाच्या दिवशी खरे पाहता अन्नच ग्रहण करता कामा नये, परंतु हल्ली उपवासाचे दिवशी उलटच प्रकार दिसतो. उपवासाच्या दिवशी खाण्याची तयारी चार चार आठ आठ दिवस आधीच सुरू होते. त्यामुळे त्या दिवशी कोणीही कृश तर दिसत नाहीच, शिवाय माणसे अगदी अजीर्ण होईपर्यंत खात असतात असे दिसून येते. इथे येणाऱ्यांना मी वर्षाचे फक्त सात उपवास करायला सांगितले आहेत. ते म्हणजे श्री गणेश जन्म, माघ महिन्यातील श्री दत्तात्रय जयंती, श्री रामनवमी, श्री कृष्णाष्टमी, महाशिवरात्र, आषाढी एकादशी व कार्तिकी एकादशी. हे सर्व उपवास दुसऱ्या दिवशी सोडावेत.
याच्या व्यतिरिक्त कोणालाही अधिक उपवास करण्याची गरज नाही. परंतु काही घरी कुलाचार म्हणून काही उपवास करणे गरजेचे असते, तेही सर्वांनी आवश्यक करावे. परंतु हे करीत असताना त्यांचे स्तोम माजू नये. शेजारच्याही घरातील माणसांना तुमच्या उपवासाची माहिती होता कामा नये. उपवासाला शुद्ध तुपाचे मोहन असलेले सर्व पदार्थ चालतात. दही पोळी, दूध पोळीही शुद्ध तुपाचे मोहन घातल्यास चालते. तुपात तळलेले पदार्थ चालतात, त्यांना दोष कमी असतो. मिठाई चालते, परंतु जे पदार्थ शिजताना बुडबुडे येतात ते पदार्थ उपवासाला चालत नाहीत. खरे पाहता उपवास याचा अर्थ देवाची उपासना करून त्याचा सहवास घेणं असा होतो, पण हल्ली खाणेपिणेच त्या दिवशी महत्त्वाचे समजले जाते. जैन समाजात उपवास करण्याची अधिक पद्धत आहे. त्यांच्याही सहवासाने आपल्याकडे उपवासाचे स्तोम अधिक झाले आहे. पूर्वीच्या काळासारखे निर्जल उपवास हल्लीच्या माणसांना झेपणार नाहीत. तिथीच्या उपवासांना महत्त्व द्यावे. वारांचे उपवास खूप माणसे अज्ञानाने करीत असतात. वारांचे उपवास हे त्या त्या ग्रहांचे उपवास होतात. सोमवार हा मूळ चंद्राचा वार आहे, तर गुरुवार हा गुरु ग्रहाचा वार आहे. हल्ली सोमवार शिवाचा, मंगळवार गणपतीचा व देवीचा इत्यादी समजतात. गुरुवार दत्तात्रेयांचा समजतात, पण तसे पाहिले तर दत्तात्रेयांचा जन्म शनिवारी झालेला आहे. हे या नवीन लोकांना किती सांगणार? तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवा व इतरांनाही ते समजावून सांगा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.